नमस्कार आप्पा.
हां.
आजचा प्रश्न आपल्याला विचारला आहे ते आहेत गौरव राजे शहापूरवरून. ते विचारतात, Afzal Khan स्वारी जी आहे त्याची नेमकी पार्श्वभूमी काय होती आणि त्याबद्दल तुम्ही कसं स्पष्टीकरण द्याल?
राजे, हा विषय पटकन सांगण्याजोगा नाही आहे, कारण ह्या ज्या मोहिमा काही आहेत ह्या आदिलशहाच्या दरबारात घडत होत्या आणि सुदैवाने त्यांचे कागदपत्र आणि काही आधार हे आज उपलब्ध आहेत.
बर.
ज्या वेळेला अली आदिलशहाच्या दरबारात मोहीम ठरली त्यावेळी साहजिकच अफजलबरोबर सैन्य पाठवायचं ठरलं. शहाजीराजे हे आदिलशाहीचे चाकर असल्यामुळे त्यांनी शहाजीराजांना खलिता पाठवला का तू सैन्य घेऊन त्या मोहिमेत सामील हो. शहाजीराजांनी नम्रपणाने त्यांना कळवलं का मी मुलाच्या मोहिमेत कसा सामील होऊ, मी माझे 4000 लोक पाठवतो आणि कागदपत्रांच्या आधारे शंभूसिंह यादव, नाईकजी पांढरे, नाईकजी खराडे आणि सिद्धी हिलाल हे शहाजीराजांचे 4 सरदार शहाजीराजांच्या सल्ल्यानुसार पुणे, सुप, इंदापूर, चाकण ही मालोजी राजांची जहागीर जी राजगडच्या मार्गावर होती त्या वाटेवर राहिले. साहजिकच मूर्ख अफजलच्या ते लक्षात आलं नाही, हे चौघजण माझ्याबरोबर येत नाही आहेत, पण ठीक आहे, ते स्वराज्याच्या हद्दीत आहेत असं त्याला वाटलं असेल. आणि युद्धोत्तर हे चौघही शिवाजी महाराजांना सामील झालेले, याचा इतिहासामध्ये पुरावा आहे. त्यावेळेला आणखी एक प्रसंग घडला आहे, तो कागद उपलब्ध आहे का सुप्याचा शंभूसिंह मोहिते सोयराबाईचे पिताश्री हे जिजामातानी आणि शिवाजीराजांनी सुप्यावरून अधिकारावरून बंगळूरला पाठवलं होतं. साहजिकच ते आपल्या बहिणीचा तुकाबाईचा, व्यंकोजीच्या आईचा जाऊन जीव खात होते. आमची वतन गेलं, आता आम्ही काय करावं, वतन गेलं, काय करावं. इथे शहाजीराजे किती धूर्त आहे. त्यांनी शिवाजी महाराजांना पत्र पाठवून बंगळूरला बोलवलं आहे 58मध्ये.
आणि त्यांना सगळी बातमी सांगितली, तुझ्यावर अशी अशी मोहीम आहे, माझे चार सरदार आहे ना ते असे असे आहेत. आणि त्यावेळेला तुकाबाईचं मन शांत करण्यासाठी, संभाजी मोहितेचं मन शांत करण्यासाठी सोयराबाईचं लग्न हे 1658-59च्या दरम्यान बंगळूरला झालं आहे.
बरोबर.
आणि त्यावेळेला काही वस्तूही शहाजीराजांनी शिवाजीराजांना दिल्या आहे. तर अशा प्रकारे काही कागद उपलब्ध आहेत आणि ते आपल्याला सांगतात. त्यामुळे 58च्या दरम्यान शिवाजीराजे महाराष्ट्रातनं बंगळूरला गेलेले होते.
अच्छा.
ज्या वेळेला हे ठरलं का महाराजांवर स्वारी करायची, त्यावेळेला साहजिकच समोरासमोर लढणारा लढवय्या नव्हता, तर तो अंतस्थ राजकारण खेळून <clears throat> जो अशा प्रकारे हे कार्य शेवटाला नेईल, म्हणजे थोडक्यात गनिमी कावा हे ठरलं. आणि मग Afzal Khan निघाला. त्यावेळेला वाईचा परिसर हा रणदुल्ला खानाचा होता. तो मेल्यानंतर त्याच्या मुलाला तो दिला नाही, तो अफजल खानाला दिला. साहजिकच तो आपल्या प्रदेशाकडे निघाला. इतरांनाही त्यावेळेला खलिते गेले का त्याला सामील व्हा. शहाजीराजांचेही चार सरदार आले, पण शहाजीराजांनी असा डाव खेळले का जे अफजलला आकलन झालं नाही. महाराजांची एक प्रवृत्ती आहे, त्यांनी 42 ते 80 या कालखंडामध्ये 38 वर्षाच्या 500 लढाया केलेल्या आहेत. त्यांचे 85 प्रकार आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक प्रकार असा आहे का कोणतीही लढाई ही स्वराज्याच्या सरहद्दीवर खेळली जावी, कारण त्यामुळे स्वराज्यातील जनतेला काही त्रास होणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये लाखो सुपुत्र असे आहेत, परंतु कुणीही महाराजांच्या त्या 500 रणक्षेत्रांचा, त्या रणक्षेत्रावरील वीरांचा, त्यावेळेला वापरली गेलेली हत्यारं, त्यावेळेला वापरली गेलेली युद्धपद्धती याचा फारसा कोणी अभ्यास केला नाही. कारण आपल्याकडे इतिहास पाहिला जातो तो मनोरंजक आणि ग्लॅमरस खिळवून ठेवण्यासाठी. परंतु शिवाजी राजांनी जे काही केलं ते त्यांनी आम्हाला कसं जगावं हे शिकवलं. सांप्रत जरी रणक्षेत्रावर लढाई होत नसेल तरी घरात, दारात, गावात, जिल्ह्यात, तालुक्यात लढाई म्हणजे संघर्ष. तर त्यावेळेला कसं आपण वागावं हे त्या युद्ध पद्धतीवरनं अगदी आद्य भगवान श्रीकृष्णाने कालयवनाला पाठीशी घेत महाराष्ट्रामध्ये आणून परस्पर मुचकुंद ऋषीकडनं त्याचा काटा. तर अशा प्रकारचं युद्धाचे प्रकार आहेत. परंतु आम्हाला साहित्य किंवा इतरही काही जे दर्शनीय आहे, सिनेमा आहे, सिरियल आहे किंवा इतर काही आहे, त्याच्यामार्फत ते दाखवायचं असतं. <clears throat> त्यामुळे <clears throat> भडकपणाने ते वर्णन करावं लागतं. आता ज्या वेळेला महाराज राजगडावरना मिरजेपर्यंत गेले होते, पण मिरज काही त्यांच्या ताब्यात आली नव्हती, परंतु पन्हाळा तोही काही ताब्यात आला नव्हता, पण pratapgad जावळी युद्धाच्या नंतर त्यांच्या ताब्यात होता. आणि म्हणून सारासार विचार करून महाराजांची एक गोष्ट आपल्या लक्षात घेतली. महाराष्ट्राचा जसा इतिहास त्यांना ज्ञात आहे तसा भूगोलही आहे. सुरतवर त्यांनी हल्ला केला, बार्सिलोरवर कर्नाटकमध्ये हल्ला केला आणि सिंधुदुर्ग मालवणमध्ये बांधताना ते म्हणाले 84 बंदरी ऐसा जागा नाही.
म्हणजे या पश्चिम किनारपट्टीवर 84 बंदरं आहेत हे महाराजांना माहीत होतं.
बरोबर,
18 टोपीकरांच्या उरावर शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. ऑल डिफरंट टाईप कॅप्स वापरणारे 18 फॉरेनर्स इथे आयात निर्यात करतात हे महाराजांना माहीत होतं. आज 21व्या शतकात महाराष्ट्राच्या सुपुत्राने त्या व्यापारविषयक धोरणाचा, त्या आयात निर्यात बंदरांचा अभ्यास केलेला नाही आणि त्यामुळे <clears throat> जावळी जिंकली असल्यामुळे त्यांनी धड कोकणातही नाही आणि धड घाटमाथ्यावरही नाही असं pratapgad च्या परिसरात ती भेट ठरवली. साहजिकच अफजल खानाचं उद्दिष्ट हे महाराज होतं आणि त्याला हे माहीत होतं का माझ्या अंगात जी प्रचंड ताकद आहे त्यातला एका पंजाखाली या राजाला मी चिरडून टाकू शकतो. आणि हा आत्मविश्वास बाळगून तो वाई परिसरात आला. खेळवत खेळवत त्याला pratapgad पायथ्याला आला. त्याच्यानंतर आणखी काही गोड बोलून वगैरे, कारण त्याच्यावर बरंच लिखाण झालेलं आहे. खरं राजे, तुम्ही जर ही चर्चा ठेवली तर हे 10 लोक येऊन निरनिराळ्या लोकांनी जे pratapgad युद्धासंबंधी विवेचन केलेलं आहे त्याच्यावर चर्चा होऊन ठाम निश्चय घेतला जाईल. साहजिकच धड गडावरही नाही, धड गडाखालीही नाही, तर मध्यभागी ती भेट ठरली. आणि त्या भेट प्रसंगी फक्त एक एक शरीर संरक्षक असावा, बाकी काही नसावं. क्षत्रिय असल्यामुळे एक कट्यार ही असावी, अफजल खानाकडे पण ती असावी. आणि अशा प्रकारे ती भेट झाली. आता ही जी काही घटना घडली आहे ती त्यावेळेला समकालीन इतिहासकार जे आहेत ते त्या युद्धप्रसंगी त्या ठिकाणी नव्हते, त्यामुळे काही त्यांनी लिहून ठेवलं नाही.
खरंय.
पण राजे, तुम्हाला याचा विचार करायला पाहिजे.
हे नेमकं काय घडलंय आणि हे ज्या वेळेला 10 जण बुद्धिमान लोक गोळा करून तुम्ही चर्चा कराल त्यावेळेला महाराजांचा धूर्तपणा हा उजेडात. आता महाराजांनी कट्यार बाळगली होती, अफजलकडेही कट्यार होती, पण महाराजांनी संबंध हिंदुस्थानात जे पहिलं वापरलं गेलं ते वाघनख हे त्यावेळी वापर. मी काही शस्त्रांचा अभ्यासक नाही आहे, परंतु शिवकालीन शस्त्रांचा अभ्यास लढाईच्या प्रश्नी वापरलेली असा जर आपण केला तर बऱ्याच गोष्टी उजेडात. इसवी सन 1732 मध्ये विजयदुर्गवर त्या तुळाजी आंग्रेने अशी एक तोफ बनवली आहे का जी एका वेळेला 32 गोळे सोडते, जस्ट लाईक बोफोर्स. ह्या दुर्दैवी हिंदुस्थानाने स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली त्याचा शोध घेतला नाही आहे. राजे, हे मी सांगत नाही आहे, पोर्तुगीज कागदपत्र सांगतायत. म्हणजे याचाच अर्थ आपण तत्कालीन जे निरनिराळे कॅप्स वापरणारे व्यापारी आहेत त्यांचेही कागदपत्र आपण अभ्यासले. आणि ज्या वेळेला ही भेट घडली त्यावेळी महाराज उंचीने कमी आहेत, त्याने त्यांना काखेत आवळलं मान आणि हातातली कट्यार काढून खांद्यावर वार केला. साहजिकच जिरटोप असल्यामुळे कट्यार खरखरून मानेला जखम झाली. शिवाजी महाराजांनी हातातलं वाघनख हे त्याच्या पोटात खुपसलं, त्याने काही चिलखत घातलं नव्हतं. आज सुई जरी आपल्याला टोचली तरी आपण एकदम दचकतो, तसा अफजल दचकला आणि मिठी सैल झाली आणि महाराजांनी हातातल्या कटारीने त्याचा कोथळा बाहेर काढला. तो सशक्त असल्यामुळे ती आतडी तो आतमध्ये टाकून बाहेर ओरडत निघाला. आणि जे काही युद्ध झालेलं आहे ते आता इथे सगळं सांगण्यासारखं नाही. आज सुदैवाने बऱ्याच लोकांनी तो सूक्ष्म अभ्यास केलेला आहे.
त्यामुळे मी असं म्हणेन, राजे, तुम्ही जर महाराजांनी केलेल्या 500 लढायांपैकी या लढाईच्या वेळेला नेमकं काय घडलं, कागदपत्र काय सांगतायत, भूगोल काय सांगतोय, विज्ञान काय सांगताय, पाश्चात्य लोक काय सांगताय, हे सगळं उजेडात आणलं तर एक शाश्वत युद्धाचा इतिहास लोकांना माहीत होईल आणि लोकांच्या मनात काही शंका उरणार नाही.
ठीक आहे आप्पा, तुम्ही सविस्तर ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्याबद्दल खरंच गौरवराजे यांच्यातर्फे आपले आभार आणि आपण आपला अमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू पुढच्या कार्यक्रमात. धन्यवाद. जय शिवराय.